हा मृदंग किंवा पखवाज कसा असावा, तर या लाकडाचा आकार आणि साईज मृदंगाच्या धुमपुडीकडनं जर विचार केला तर किमान 9 ते 9.5 अथवा 10पर्यंत असावं धूमपान. आणि शाईपूड जी आहे 6.5 ते 7 इंच एवढी असावी. तर याच्यामध्ये हा जो भाग आहे याला गजरा म्हणतात. याला काय म्हणतात? गजरा म्हणतात. हे जनावराच्या कातड्यापासून केलेलं असतं. यानंतर हा जो भाग आहे ही कातडी, याला चाट म्हणतात. काय म्हणतात? चाट म्हणतात. चाटीच्या आणि या काळ्या भागाच्या मध्यावर याला लव म्हणतात, लव. आणि हा जो भाग आहे याला शाईचा भाग म्हणतात. ही जी शाई असते लोखंडाचं चूर्ण असतं पिठासारखं आणि त्याच्यामध्ये काही केमिकल वगैरे वापरून मग ही शाई तयार केली जाते आणि याच्यावर घोटली जाते. त्यानंतर याला जी ही पट्ट्या आहेत याला वादी म्हणतात आणि ही जो लाकडी ठोकळा आहे याला गठ्ठा म्हणतात इकडच्या बाजूस. त्याचप्रमाणे हा गजरा आहे याला टिक्का म्हणतात या भागाला आणि हा जो आहे याला पान म्हणतात. हे संपूर्ण मिळून काय झाला, हा धूमपान झाला. याला धुम्माकडचा भाग म्हणतात आणि याला शाईकडचा भाग म्हणतात. आणि हे सगळं मिळून हा झाला पखवाज. यालाच मृदंग असंही म्हणतात.